अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप झाला. शिवसेनेचे दोन गट निर्माण झाले. बुलढाणा जिल्ह्यापुरतं बोलायचं झाल्यास बुलढाणा जिल्ह्यातनं खासदार आणि दोन आमदार हे एकनाथ शिंदेसोबत गेले आणि अशा वेळेला बुलढाणा जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावर निष्ठा असणारे शिवसैनिक आहेत का, असा प्रश्न ज्या वेळेला निर्माण होऊ लागला, ती शिवसेना आहे का असं ज्या वेळेला होऊ लागलं, त्यावेळेला एक नेतृत्व उभं राहिलं आणि त्या नेतृत्वाने जिल्ह्यामध्ये शिवसेना जिवंत ठेवली. अर्थात मी कोणाबद्दल बोलतोय हे तुम्हाला कळालं असेल. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत आता आपल्यासोबत आहेत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी मशाल यात्रा काढली आणि आता उद्या एक शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. भाऊ, मशाल जागर यात्रा तुम्ही बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये काढली, काय नेमकी संकल्पना होती, कशासाठी?
नमस्कार. मशाल यात्रा याच्यासाठी काढली की मतदारसंघामध्ये ज्या काही शेतकऱ्याच्या समस्या, अडीअडचणी ग्रामीण भागामध्ये आहे, त्या ग्रामीण भागात गेल्याशिवाय दिसणार नाही, म्हणून ग्रामीण भागामध्ये जाऊन घराघरापर्यंत पोहोचून एकतर पक्षाचं नावही, पक्षाचं चिन्हही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजेत आणि त्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून त्या समस्या सोडवण्यासाठी ही मशाल यात्रा आम्ही काढली होती. यामध्ये अनेक समस्याचा पाढाच लोकांनी आमच्या समोर त्या ठिकाणी वाचला. सोयाबीनला 10 वर्षापूर्वी जो भाव होता तोच आज भाव आहे. कापसाला भाव नाही, तुरीला हरभऱ्याला भाव नाही, बेरोजगारी वाढली, गावामधले रस्ते बरोबर नाही, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, आरोग्य सुविधा नाही, लाईन नाही, अशा अनेक समस्या शेतकऱ्यांच्या आम्हाला या मशाल यात्रेच्या माध्यमातून जाणवल्या आणि या मशाल यात्रेचा समारोपच आम्ही हे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून हा समारोप करणार आणि या सरकारला या समस्या सोडवून घेण्यासाठी भाग पडणार.
आक्रोश मोर्चाचं निमंत्रण देण्यासाठी तुम्ही गावागावात फिरलात मशाल जागर यात्रेच्या माध्यमातून. लोकांची काय भावना होती, कसा प्रतिसाद लोकांचा मिळाला?
प्रचंड प्रतिसाद. जे म्हणलं जायचं की या बुलढाणा मतदारसंघामध्ये एक दहशत आहे, लोक घाबरतात, भीतात, परंतु आम्हाला असं कुठेही जाणवलं नाही. प्रत्येक गावामध्ये महिला पुढे यायच्या, आमचं औक्षण करायच्या, लोक सामील व्हायचे. दोन दोन, तीन तीन, चार चारशे लोक गावामध्ये सामील होऊन गावामध्ये, संपूर्ण गावामध्ये राहून घ्यायचे, आमच्या सोबत फिरायचे, आम्हाला समस्या सांगायचे आणि अतिशय प्रतिसाद की जणू काही एखादी निवडणूक जिंकल्यानंतर आपण गावात जातो तो जो उत्साह राहतो तोच उत्साह त्या ठिकाणी आम्हाला जाणवत होता आणि अतिशय प्रतिसाद चांगला त्या ठिकाणी आम्हाला मिळाला.
आक्रोश मोर्चा उद्या आहे, कोण वरिष्ठ शिवसेनेचे नेते येणार आहेत?
या आक्रोश मोर्चासाठी महाराष्ट्र विधान परिषदेचे सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब हे या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे. पश्चिम विदर्भाचे संपर्क प्रमुख शिवसेना नेते, माजी केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार सन्माननीय अरविंदजी सावंत साहेब हे सुद्धा या मोर्चाला येत आहे आणि हा मोर्चा हजारोच्या संख्येने विराट मोर्चा या बुलढाणा विधानसभा मतदारसंघात भूतो ना भविष्य झाला नाही असा मोर्चा उद्या होणार आहे.
विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि निवडणुका तोंडावर आल्यामुळेच मशाल जागर यात्रा किंवा आक्रोश मोर्चा असं विरोधकांचा आरोप आहे. काय उत्तर त्याला असेल?
विरोधक काही जरी आरोप करत असले तरी निवडणुका आल्या म्हणून आम्ही काही आक्रोश मोर्चा काढतो किंवा गावामध्ये मशाल यात्रा करतो असं नाही. सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. शिवसेना ही सत्तेसाठी नाही तरी सत्यासाठी आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील. या जगाचा पोशिंदा शेतकरी राजा जगला पाहिजेत. या शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी आम्ही खऱ्या अर्थाने हा मोर्चा काढतोय. त्याच्यामुळे निवडणुका येतात, निवडणुका जातात. निवडणुकीशी आम्ही कधी तयारी करायची म्हणून नाही, आम्ही शिवसैनिक आहे. शिवसैनिक हा जसा सीमेवर सज्ज असतो तसा आम्ही शिवसैनिक हा आमच्या कोणत्याही निवडणुका असू द्या, आम्ही कायम त्या ठिकाणी सज्ज असतो. त्यामुळे निवडणुका आल्या म्हणून आम्ही काही करतो अशातला कुठलाच भाग नाही. हे करतो आम्ही शेतकऱ्यासाठी करतो, महिलांसाठी करतो, बेरोजगारासाठी करतो, हे सर्व काही आहे या मतदारसंघातील लोकांसाठी करून राहिलो.
काँग्रेसचे इथले जे माजी आमदार आहेत ते सुद्धा आपल्या मशाल यात्रेमध्ये सहभागी झाले, ते विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
योगायोगानं आमची मशाल यात्रा सुरू असताना त्यांची भेटीगाठी चालू आहे. साहजिकच काँग्रेसमधील 2-3 उमेदवार आहेत, ते इच्छुक त्यांच्या पक्षाकडून आहे, आमच्या पक्षाकडून आम्ही इच्छुक आहे. महाविकास आघाडी म्हणून ज्याला कोणाला तिकीट भेटल त्याचं सर्वांनी या शक्तीच्या विरोधात, दादागिरीच्या विरोधात एकत्र यायचं आणि एकत्र लढायचं हा निर्णयच आम्ही केलेला आहे. त्याच्यामुळं योगायोगानं आमच्या एका गावामध्ये भेट झाली तर ते स्वतः आमच्या सोबत आले, गावामध्ये राहून घेतला आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीमध्ये तिकीट मागण्याचा प्रत्येक पक्षाच्या, काँग्रेसवाले असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा आमची उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना असेल, तीनही पक्षाच्या कार्यकर्त्यांना बुलढाणा विधानसभेची उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. प्रत्येक जण मागून राहिला, परंतु ज्याला कोणा उमेदवारी मिळेल ते सर्व एकत्र येऊन या ठिकाणी ताकदीनं काम करतील असा ठाम आमचा विश्वास आहे.
भाऊ, महाविकास आघाडीचा तुम्ही उल्लेख केला, काँग्रेस तुमचा घटक पक्ष आहे आणि 2 दिवसापूर्वी काँग्रेसनं मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये एक आंदोलन केलं, ते दडपण्यात आलं. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आले होते, त्यांचंही आंदोलन दडपण्यात आलं. तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
ही खरं तर हुकुमशाही हे चुकीच्या पद्धतीने आहे. लोकशाही मार्गाने जर काँग्रेसवाले त्यांचं आंदोलन करत असतील तर त्यांना आंदोलन करायचा अधिकार आहे. ही हुकुमशाही जास्त दिवस चालणार नाही. ही हुकुमशाही संपवण्यासाठी हे सर्व लोक एक दिवस रस्त्यावर येतील आणि ही हुकुमशाही संपवल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेनेमध्ये फूट झाली आणि इथले जे खासदार आहेत, 2 आमदार आहेत, ते सत्तेच्या मागे गेले, एकनाथ शिंदेसोबत गेले. तुम्ही मात्र इथे शिवसेनेमध्ये कायम राहिलात, त्यांना सत्तापद मिळाली, तुम्हाला काय मिळालं?
सन्माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसैनिक ही पदवी मिळाली, हे सगळंच काही आमच्यासाठी आहे. सन्माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आम्ही या संघटनेमध्ये 30 वर्षापासून मी शिवसेनेमध्ये काम करून राहिलो. कधीही पक्ष बदलण्याचा, पक्ष सोडण्याचा, कुठे जाण्याचा आम्ही कधी विचारही केला नाही. एवढ्या मोठ्या भूकंपानंतर सुद्धा या जिल्ह्यातले 2 आमदार, एक खासदार, एक माजी आमदार आणि 70% पदाधिकारी शिवसेना सोडून मिंदे गटामध्ये गेले. परंतु मी या ठिकाणी राहण्याचा निर्णय याच्यामुळे घेतला की खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहण्याची गरज या परतीच्या काळामध्ये आहे. चालू याच्यामध्ये तर अनेक लोक येतात, अनेक लोक गाडीमध्ये बसतात, चालू गाडीमध्ये बसतात, फायदे करून घेतात, निघून जातात. ज्या बाळासाहेबांनी, ज्या उद्धव साहेबांनी ज्यांना मंत्रिपद दिली, आमदारकी दिली, खासदारकी दिली, या लोकांनी खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि या साहेबांची साथ सोडून गेली आजारपणामध्ये. अशा वेळेस या ठिकाणी थांबणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे आणि आम्ही शेवटपर्यंत इथे थांबणार होतो. तेवढंच नाही तर मी पहिली सभा उद्धव साहेबांचं मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर महाराष्ट्रात जर मातोश्रीच्या बाहेर उद्धव साहेब कुठं गेले असतील तर ते मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये आले. सिंदखेड राजा आपल्या चिखलीमध्ये 1 लाखाहून अधिक लोकांची मोठी भव्य सभा 26/11/2022 रोजी आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि संपूर्ण 2 वर्षामध्ये या ठिकाणी जिल्हा संघटना उभी करण्याचं काम आम्ही तालुक्या तालुक्यात केलं. दुर्दैवानं थोड्या मतांनी आम्ही लोकसभेची सीट हरलो, परंतु येणाऱ्या काळात या बुलढाणा जिल्ह्यात 3 आमदार शिवसेनेला देण्याचा मानस जिल्हा प्रमुख म्हणून माझा राहणार आहे. मी या लोकांच्या संघर्षामध्ये सत्ताधाऱ्याच्या विरोधात लढलो. बाजार समिती, बुलढाणा बाजार समिती सुद्धा या आमदार खासदाराच्या विरोधात लढून शिवसेनेचा सभापती त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा म्हणून मी आज कार्यरत आहे. आणि आम्ही कुठल्याही दबावाला, कुठल्याही याला न घाबरता अखंडपणे या ठिकाणी शिवसेनेचं काम करून राहिलो. शिवसेनेचं काम करत असताना अनेक आमच्यावर हमले करण्याच्या, धमक्या देण्याच्या अनेक प्रकार झाले, परंतु आम्ही कुठल्याही याला भीक घातलं नाही. मी माझे कामं धामं सगळे, माझं एवढं काही नुकसान झालं तरी आम्हाला त्या पक्षानं जे काही दिलं, पक्षानं जे काही ओळख दिली, शिवसेना 4 अक्षरांना जे काही नाव दिलं, आज संपूर्ण जिल्ह्यात जालिंदर बुधवंत म्हणून लोक ओळखतात तर फक्त हे शिवसेनेमुळे ओळखतात, उद्धव साहेबांमुळे ओळखतात, बाळासाहेबांमुळे ओळखतात. आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेनं आम्हाला बुलढाणा जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष पद मिळालं, बाजार समितीचं सभापती पद मिळालं, गावाचा सरपंच झालो, विविध कार्यकारी सोसायटीचा अध्यक्ष झालो, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झालो. यापेक्षा आणखी काय पाहिजे? निष्ठावंतांना काहीच नको, उद्धव साहेबांचा हात पाठीवरून पाहिजे.
उद्या आक्रोश मोर्चा होणार आहे. आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील जिल्ह्यातील जनतेला काय आव्हान?
उद्याच्या मोर्चासाठी सर्व लोकांनी या मोर्चात सहभागी व्हावं, कारण हा मोर्चा शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, बेरोजगारांसाठी अनेक समस्याचा हा मोर्चा आहे. हा मोर्चा शिवसेनेने जरी काढला असेल तरी या मोर्चामध्ये सर्व लोक सहभागी व्हावेत अशी आमची अपेक्षा आहे, कारण समस्या सर्वांच्याच आहे. या समस्याचा मोर्चा, उद्याच्या मोर्चात काही शिवसेनेच्या लोकांना समस्या आहे म्हणून त्यांनी जेव्हा असं म्हणणं नाही, आमचं म्हणणं की ज्यांना ज्यांना समस्या आहेत, जे लोक 15-15 वर्षापासून अतिक्रमण धारक म्हणून राहतात पण त्यांना घरकुलाचे काही पट्टे करून मिळत नाही आणि शेती लोक 15-15, 20-20, 25-25 वर्षापासून शेती करतात परंतु ते पट्टे सुद्धा त्यांना कायम त्यांच्या नावावर झाले नाही. अशा अनेक समस्या आहेत, तर त्या सर्व लोकांनी सहभागी होऊन या निष्ठुर सरकारला जागी करण्यासाठी या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून या सरकारला जागी करण्यासाठी आणि समस्या सोडून घेण्यासाठी खऱ्या अर्थाने मी उद्या सर्व जनतेला आवाहन करतो की आपण या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने सामील व्हावं ही विनंती.
तर हे होते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत. निष्ठावंत म्हणून काय मिळालं हे त्यांनी सांगितलं. शिवाय दडपशाही आणि दादागिरी जास्त काळ टिकणार नाही आणि बुलढाणा जिल्ह्यातनं 3 आमदार शिवसेनेचे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून येतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शिवाय उद्याचा जो आक्रोश मोर्चा आहे तो भव्यदिव्य होणार आहे आणि त्या आक्रोश मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. कॅमेरामॅन अक्षय थिगवेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Buldhana.